आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं भारतात होणाऱ्या आगामी टी-20 विश्वचषक स्पर्धेतून बांगलादेशला वगळून त्याच्या जागी स्कॉटलंडचा समावेश करण्याचा मोठा निर्णय घेतलाय. बांगलादेशचा वेगवान गोलंदाज मुस्तफिजुर रहमानला आयपीएलमधून वगळल्यानंतर बांगलादेश क्रिकेट बोर्डानं सुरक्षेच्या कारणास्तव आपला संघ भारतात पाठवण्यास नकार दिला होता. या ताठर भूमिकेचा फटका बांगलादेशला बसलाय. बीसीबीनं आपले सामने श्रीलंकेत हलवावेत आणि आयर्लंडसोबत गट बदलावा अशी मागणी केली होती. मात्र आयसीसीनं गट बदलण्याची मागणी स्पष्टपणे फेटाळली होती. आयसीसीचे अध्यक्ष जय शाह यांच्यासह वरिष्ठ अधिकारी शुक्रवारी दुबईत उपस्थित होते. शुक्रवारी सायंकाळी बीसीबीचे अध्यक्ष अमिनुल इस्लाम बुलबुल यांना ईमेलद्वारे या निर्णयाची माहिती देण्यात आली आहे. आयसीसीच्या एका सूत्रानं सांगितलं की बीसीबीनं 24 तासाच्या आत आयसीसीला अधिकृत उत्तर दिलं नाही. उलट त्यांनी त्यापूर्वीच ढाका इथं पत्रकार परिषद घेतली, जे प्रोटोकॉलचं उल्लंघन होतं. त्यामुळे आता त्यांच्या जागी स्कॉटलंडचा संघ खेळेल. आयसीसी बैठकीत बांगलादेशचे सामने श्रीलंकेत हलवण्याच्या मागणीला पाठिंबा देणारा पाकिस्तान हा एकमेव देश होता. याबाबत पीसीबीचे मुख्य मोहसिन नकवी यांनी म्हणाले, बांगलादेशवर अन्याय झालाय. पाकिस्तान संघाच्या बहिष्काराबाबत पंतप्रधान परतल्यावर आम्ही त्यांचा सल्ला घेऊ. सरकारचा निर्णय हा अंतिम असेल. सरकारनं नकार दिला तर आयसीसीनं दुसऱ्या कोणत्याही संघाला आमंत्रित करू शकते. या निर्णयाचा बीसीसीबीवर मोठा परिणाम होणार आहे. सहभागी संघांना मिळणारी 5 लाख अमेरिकन डॉलर्सची फी त्यांना गमवावी लागेल. आयसीसीकडून मिळणारा वार्षिक महसूल सुमारे 330 कोटी बांगलादेशी टका आणि 27 दशलक्ष डॉलर्स, जो त्यांच्या वार्षिक बजेटचा 60% आहे, तोही धोक्यात आलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.